नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. सध्या आंतरराष्ट्रीय माध्यमांमधून चीनमध्ये कोरोनासारखी एक खूप मोठी व्हायरसची साथ आली आहे. सगळे हॉस्पिटल चीनमधली तुडुंब भरली आहे आणि हजारो लोक मृत्युमुखी पडतायत अशा बातम्या सगळीकडे येत आहेत. खरंच जगामध्ये परत एकदा कोरोनासारखी महामारी येणार आहे का? चीनमध्ये ज्या बातम्या येत आहेत तो व्हायरस नेमका काय आहे? या व्हायरसवर उपचार आहेत का? या व्हायरसच्या विरोधात कुठली लस उपलब्ध आहेत का? हे सगळं मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे चीनमध्ये सध्या ज्या व्हायरसमुळे एक मोठी साथ आलेली आहे त्या व्हायरसचं नाव आहे ह्युमन मेटा न्यूमो व्हायरस. त्याचं शॉर्ट फॉर्म आहे H M P V virus. तर काय आहे हा H M P V virus? तर हा H M P V virus हा नव्याने उत्पन्न झालेला, नव्याने निष्पन्न झालेला व्हायरस नसून अनेक वर्षांपासून तो आहे आणि जसं साधा फ्लू असतो तसाच हा एक प्रकारचा आर एन ए व्हायरस आहे. या व्हायरसमुळे सगळ्यात जास्त प्रमाणात लहान मुले पाच वर्षापर्यंत आणि साठ वर्षानंतरचे वृद्ध आणि ज्यांची प्रतिकारशक्ती कमी आहे असे बाकीचे सगळे लोक हे या व्हायरसला जास्त प्रोन आहेत किंवा या लोकांमध्ये याचं संसर्गाचं प्रमाण अधिक आहे. हा व्हायरस आपोआप बरा होणार आहे. याच्यावर कोरोनासारखेच कुठलेही उपचार उपलब्ध नाही आहेत, फक्त सपोर्टिव्ह ट्रीटमेंट द्यायची आहे आणि कुठलीही लसही या व्हायरसच्या विरोधात उपलब्ध नाही. पण मग हा प्रश्न उरतो की कोरोनासारखा हा सगळ्या जगामध्ये पसरू शकून एक मोठं महामारीचं स्वरूप, जसं कोरोनामध्ये जग बंद पडलं होतं तसं येईल का? तर त्याचं उत्तर आहे नाही. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हा नव्याने उत्पन्न झालेला व्हायरस नाही. खूप वर्ष जवळपास आपल्याकडेही आम्ही ह्या व्हायरसचे इन्फेक्शन्स बघत असतो काही प्रमाणामध्ये. चीनमध्ये काही वातावरणाचे बदल किंवा लोकांची प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे जास्त लोकांना हे हा संसर्ग होतोय, हे काही प्रमाणात सत्य असलं तरी जग बंद पडेल अशा प्रकारची स्थिती याच्यामुळे होणार नाही. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की अनेक वर्ष लोकांना याचा काही प्रमाणात संसर्ग सुरू असल्यामुळे एक प्रकारची सामूहिक प्रतिकारशक्ती, ज्याला आम्ही हर्ड इम्युनिटी म्हणतो, असं अशी निर्माण झालेली आहे जगभरात, भारत देशामध्ये. जर भारतामध्ये या व्हायरसची साथ आलीच तर याचे उपचार तसे सपोर्टिव्ह आहेत. सल म्हणजे जेवण जात नसेल तर सलाईन देणं, ऑक्सिजन जर कमी झालं असेल तर ऑक्सिजन देणं. प्रॉब्लेम एकच होऊ शकतो की अनेक लोकांना एकाच वेळी इन्फेक्शन जर झालं तरच डॉक्टरांची, रुग्णालयातल्या बेड्सची कमतरता पडू शकते. पण कोरोनामध्ये ज्या प्रकारे लोकांचे मोठ्या प्रमाणावर मृत्यू होत होते तसे मृत्यू या H M P V व्हायरसमुळे होण्याची शक्यता ही अगदी नाहीच किंवा खूपच नगण्य आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणून चीनच्या बातम्या या काही प्रमाणात खऱ्या असल्या तरी कुठल्याही कोरोनासारखी महामारी येईल अशा भीतीमध्ये, एच एम पी व्हीच्या भीतीमध्ये आपल्याला राहण्याची गरज नाही. धन्यवाद.